नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M H G K Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जनरल नॉलेजचे पंधरा महत्त्वपूर्ण प्रश्न विचारणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्याअगोदर जर तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, भारतातील सर्वात जुने शहर कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, वाराणसी. मित्रांनो, वाराणसी हे भारतातील सर्वात जुने शहर आहे. दुसरा प्रश्न आहे, सिंह एका दिवसात किती तास झोपतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, सोळा. मित्रांनो, सिंह एका दिवसामध्ये कमीत कमी सोळा तास आणि जास्तीत जास्त वीस तास झोपतो. सिंह दिवसातून जास्तीत जास्त चार ते पाच तास जो आहे जागा राहत असतो, त्यातील जास्तीत जास्त वेळ तो झोपेतच राहतो. तिसरा प्रश्न आहे, कोणता देश पहिल्यांदा अंतराळात गेला होता? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, सोव्हिएत युनियन. मित्रांनो, सोव्हिएत युनियन म्हणजे आत्ताचा रशिया देश आणि रशिया देशाचे जे काही भाग झालेले आहेत ते भाग त्या देशांचा सर्व देशांचा मिळून एक सोव्हिएत युनियन, सोव्हिएत संघ नावाचा एक देश होता. तो देश सर्वात अगोदर अंतराळात गेला होता. चौथा प्रश्न आहे, इंडियन आर्मीमध्ये पगार किती असतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, तीस हजार. मित्रांनो, इंडियन आर्मीमध्ये एका महिन्याला तीस हजार रुपये कमीत कमी पगार असतो आणि जशी ऑफिसरची रँक वाढत जाईल तसतसा पगार वाढत जातो. पाचवा प्रश्न आहे, तमिळनाडू राज्याची राजधानी कोणती आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, चेन्नई. मित्रांनो, चेन्नई ही तमिळनाडू या राज्याची राजधानी आहे. सहावा प्रश्न आहे, रामाचे आणि रावणाचे युद्ध किती दिवस चालले होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, तेरा दिवस. मित्रांनो, रामाचे आणि रावदा रावणाचे जे श्रीलंकेमध्ये युद्ध झाले होते ते तेरा दिवस युद्ध चालले होते. सातवा प्रश्न आहे, दोन हजार चोवीसचे ऑलिम्पिक कोणत्या शहरात होणार आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, पॅरिस. मित्रांनो, दोन हजार चोवीसचे ऑलिम्पिक हे पॅरिस या शहरामध्ये होणार आहे. आठवा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात मोठ्या बिल्डिंग आहेत?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, दुबई. मित्रांनो, दुबई हा देश त्यांच्या बिल्डिंगीसाठीच प्रसिद्ध आहे आणि दुबईमध्ये जगातील सर्वात उंच इमारत बुर्ज खलिफा देखील आहे. नववा प्रश्न आहे, कोणत्या पक्षाला पक्ष्यांचा राजा म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, गरुड. मित्रांनो, गरुड या पक्षाला पक्ष्यांचा राजा म्हटले जाते. दहावा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठा कासव कोणत्या देशात आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, ऑस्ट्रेलिया. मित्रांनो, जगातील सर्वात मोठा कासव हा ऑस्ट्रेलिया या देशामध्ये आहे. अकरावा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याच्या डोळ्याला पापण्या नसतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, साप. मित्रांनो, सापाच्या डोळ्याला पापण्या नसतात आणि सापासोबतच ज्या काही माशांचे प्रकार आहेत, समुद्रामध्ये राहणाऱ्या माश्या, त्यांच्या देखील काही माशांच्या डोळ्याला पापण्या नसतात. बारावा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्यांची पंख नऊ रंगाचे असतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, पिटा. मित्रांनो, पिटा हा एक पक्षी आहे. या ठिकाणी प्रश्नामध्ये प्राण्यांची झालं आहे चुकून. तर मित्रांनो, पिटा या पक्षाच्या जे पंख आहेत ते नऊ रंगाचे असतात. तेरावा प्रश्न आहे, सर्वात बुद्धिमान पक्षी कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, कावळा. मित्रांनो, कावळा हा पक्षी सर्वात बुद्धिमान पक्षी म्हणून ओळखला जातो. चौदावा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, मुंबई शहर. मित्रांनो, जे मुंबईचे शहर, तो जो जिल्हा आहे तो जिल्हा महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा आहे आणि जे बाकीचे जिल्हे आहेत ते जे आहेत फक्त त्यांचे शहर अलग असतात आणि त्यांचा जो पूर्ण जिल्ह्याचा एरिया असतो तो वेगळा असतो. त्यामुळं जर मुंबई शहर पाहायला झालं तर मुंबई शहर महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा आहे आणि मुंबई शहर हे महाराष्ट्रातील सर्वात मोठं शहर देखील आहे. मित्रांनो, पंधरावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, तुमच्या गावाचे नाव काय आहे? या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.